दिवसाला जवळपास 40 लाखाचा टोल वसूल करणाऱ्या आणि सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पाडळसिंगी, तालुका गेवराई, जिल्हा बीडच्या टोल नाका प्रशासनाने अगदी लाजा सोडलेल्या आहेत असं आत्ता म्हणावं लागतंय. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गेवराई बीडच्या मध्यभागी असलेला हा पाडळसिंगीचा टोल प्लाझा गेल्या अनेक वर्षापासून वादग्रस्त आहे. देशभरातून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडून टोल वसुली केली जाते, मात्र त्या बदल्यात नियमानुसार या ठिकाणी ज्या सुविधा मिळायला हव्यात त्या सुविधा मिळत नाहीत. या टोल नाक्यावरच्या दोन्ही साईडच्या स्वच्छतागृहाची अगदी दुरावस्था झालेली आहे आणि ही स्वच्छतागृह आत्ता सध्या बंद अवस्थेत आहेत. विशेष म्हणजे देशभरातून या ठिकाणी वाहनं ये जा करतात, म्हणजे महिलांना या ठिकाणी या स्वच्छतागृहाचा कसलाही फायदा होत नाही आणि त्यामुळं त्यांची कुचंबना होत आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून ही स्वच्छतागृह बंद आहेत. दिवसाला 40 लाख रुपये घ्यायचे, मात्र वाहनधारकांच्या हक्कावर गदा आणायचं धोरण या टोल नाक्यावर काम करणाऱ्या संचालकांनी अनेक वर्षापासून राबवलेलं आहे. जिल्हा प्रशासनाकडं अनेकांनी तोंडी लेखी तक्रारी केल्या, परंतु या टोल प्लाझाच्या संदर्भामध्ये कसलीही दखल घेण्यात आली नाही आणि या टोल प्लाझावर काम करणाऱ्या संचालकांना कोणताही जाब विचारण्यात आलेले नाही. ही खरी म्हणजे मोठी शोकांतिका आहे. हा टोल प्लाझा गेल्या 4-5 वर्षापासून दररोज वसुली करतो. दिवसाला 40 लाख रुपये जमा होतात. काही वेळा तर या टोल नाक्यावर उजव्या आणि डाव्या साईडला जवळपास अर्धा अर्धा तास रांगा लागलेल्या असतात. आता नियम असा आहे की 9 सेकंदाच्या 10 सेकंदाच्या पुढं कोणतीही गाडी थांबू नये असा नियम आहे, परंतु या नियमांना पायदळी तुडवले जात आहे. आता भर उन्हाळ्यामध्ये या टोल नाक्यावर असलेले स्वच्छतागृह गेल्या 4 महिन्यापासून बंद अवस्थेमध्ये आहेत. या संदर्भात चौकशी केली असता या टोल नाक्यावरची स्वच्छतागृह आजही बंद अवस्थेत आहेत. त्यामुळं जिल्हा प्रशासन या निगरगट्ट टोल नाका संचालकांना जाब विचारणार आहे की नाही हा खरा सवाल आहे. Loksamvad, Beed.